नमस्कार, स्वयंपाकघर नीलिमा किचनमध्ये आज आपण अगदी कमी खर्चात कमी वेळेत अगदी परफेक्ट अशी मार्केट स्टाईल गाठी माळ कशी बनवायचं ते बघणार आहोत. तुम्ही बघू शकाल अगदी परफेक्ट अशी आपले दोन आकाराने दोन डिझाईनाच्या अगदी छान अशी पांढरशुभ्र अशी गाठी माळ ही तयार आहे. अगदी कमी खर्चात अगदी कमी वेळेत आणि अगदी सहज आपण प्रत्येकजण अगदी परफेक्ट अशी बनवू शकतो. एवढी सोपी पद्धत आज मी तुम्हाला सांगत आहे. तर चला आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर गाठी माळ बनवण्यासाठी सर्वप्रथम आपण पूर्वतयारी करून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी एक प्लेट घेतली, स्टीलची घ्या, कुठल्याही प्रकारातली म्हणजे कुठल्याही धातूची आपण प्लेट वापरली तरी काही हरकत नाही. तर लगेचच काय करायचं, त्याला तेल किंवा तूप हे लावून घ्यायचं, पण मी तुम्हाला सजेस्ट करेल तूपच लावा, त्यामुळे माळ ही लगेचच सहज निघते. तर प्लेटला आपलं तूप लावून झालं आहे. त्यानंतर माळ बनवण्यासाठी आपल्याला जो दोरा लागतो तो आपण ह्या पद्धतीने पाण्यामध्ये त्याला ओला करून घेणार आहोत. ओला केल्यामुळे काय होणार आहे, जो दोरा आहे तो अगदी परफेक्ट असा तो सेट होतो आणि ज्यावेळेस आपण गाठी माळ बनवत असतो तो वेळेस ती अजिबात तो दोरा हा हलत नाही आणि त्यामुळे आपली एकसारखी अगदी व्यवस्थित माळ ही तयार होते. तर अशा पद्धतीचा जाडसर दोरा घ्या, त्यामुळे काय होईल, गाठी माळ व्यवस्थित ती सेट होईल. तर माळ बनवण्यासाठी लागणारी सर्विस पूर्वतयारी आपण तयार करून घेतली. त्यानंतर लय साईडला ह्या पद्धतीचा पॅन किंवा कढई घ्या आणि त्यानंतर लगेच त्यामध्ये मी एक कपभर साखर घेतली. जेवढी साखर घेतली तीच तेवढ्याच बरोबर आपण पाणी हे घेणार आहोत, म्हणजे दोघांचं प्रमाण आपण सेम असं घेतले. जर आपली साखर अगदी बारीक असेल तर जाड बारीक असते, तर जाड साखरला विरघळायला वेळ लागतो आणि त्यामुळे आपला पाक हा लगेच पटकन होऊन जातो. म्हणून जर तुमची साखर अगदी बारीक असेल तर पाणी थोडं कमी घातलं तरी काही हरकत नाही आणि जाड असेल तर सम प्रमाणामध्ये साखर आणि पाणी हे घाला, त्यामुळे आपला जो पाक आहे सिरप आहे अगदी परफेक्ट असं होईल. तर साखर विरघळल्यानंतर काय करायचं, साखर आता आपली पूर्णपणे विरघळली गेली. विरघळल्यानंतर लगेच गॅसचं जी फ्लेम असेल अगदी फुल करा आणि अगदी उकडत्या पाकामध्ये अगदी एक ते दीड चमचेभर दूध आपण टाकून घ्यायचं. दुधामुळे काय होतं, जी काही आपली साखरेतली घाण असते ती पूर्णपणे निघून जातो आणि आपली गाठी माळ म्हणजे आपला जो पाक असतो गाठी माळ बनवण्यासाठी तो अगदी पांढरा शुभ्र असा तो तयार होतो. तर लगेचच तुम्ही थोड्या वेळानंतर बघू शकाल तर अगदी जी काही दुधामुळे घाण होती साखरेतली ती पूर्णपणे वरती आली आणि त्यानंतर लगेच पाक तुम्ही ह्या पद्धतीने गाळून घ्या किंवा जर तुम्हाला चमच्याने व्यवस्थित काढता येत असेल तर डायरेक्ट चमच्याने देखील आपण काढून घेतलं तरी काही हरकत नाही, पण अशा पद्धतीने काढून घ्या, त्यामुळे अगदी थोडी तरी घाण असली ती देखील आपण चाळणीतनं गाळून घेऊ शकतो. म्हणजे अगदी परफेक्ट असं आपलं छान पांढरं शुभ्र अगदी स्वच्छ असं सिरप आपलं तयार होतं. तुम्ही संपूर्ण घाण ही काढून घेतली आहे. त्यानंतर लगेचच आपण पुन्हा आणखी अगदी फुल गॅसवरती हा पाक तयार करून घेणार आहोत.
तर मंद गॅसवरती जर आपण बनवाल तर थोडा वेळ लागेल आणि फुल गॅसवरती जर आपण उकळून घेतलं तर अगदी परफेक्ट आणि पटकन हा पाक तयार होतो. तर एकसारखं चमच्याने ढवळत ह्या पद्धतीने आपण हे पाक तयार करून घ्यायचं. थोड्या वेळानंतर लय एका प्लेटमध्ये पाणी घ्या, पाण्यामध्ये अगदी थोडंसं टाकून बघा, जेणेकरून आपला पाक जो आहे तो अगदी जास्ती पॅक म्हणजे पक्का होणार नाही म्हणून. तर बऱ्याच वेळेस काय होतं, आपल्याला वाटतं अजून झाला नसेल, पण तो पाक होऊन गेलेला असतो तरी आपल्याला कधी कधी कळत नाही, म्हणून मध्ये मध्ये ह्या पद्धतीने चेक करत राहा. पुन्हा मी अगदी थोडासा टाकून बघला बघितला आहे आणि अगदी घट्टसर अशी आपली गोळी व्हायला सुरुवात झाली, म्हणजे अगदी परफेक्ट अशी गोळी तयार झाली. अशा पद्धतीची गोळी तयार झाल्यानंतर पुन्हा आणखी एखादा मिनिटभर त्याला उकळून घ्या, म्हणजे आपण ज्या भांड्यामध्ये गाठी माळ बनवणार आहोत ते पटकन लगेचच ते सेट होते. तर मी पुन्हा आणखी याला एखादा मिनिटभर उकळून घेतले. एक मिनिटभर झाल्यानंतर काय करायचं, गॅस हा बंद करून घ्यायचा. गॅस हा बंद केल्यानंतर थोडंसं एक दोन मिनिटभर मी ह्या पाकाला गार करून घेतलं आहे. अशा पद्धतीचा आपला अगदी परफेक्ट असा पाक तयार करून घ्यायचा. त्यानंतर लगेचच इथं मी अगदी छान आकार येण्यासाठी हार्ड आकाराचा साचा वापरते. जर आपल्याकडे नसेल तर गोल आकाराने आणि आपल्याला हवं त्या आकाराने आपण बनवून घेऊ शकतो. तर त्याला व्यवस्थित आपण सेट करून घेऊया. तर अशा पद्धतीने हे सिरप टाकल्यानंतर काय करायचं, एखाद्या मिनिटभर राहू द्यायचं आणि एखाद्या मिनिटानंतर आपण काढून घेणार आहोत. त्यामुळे काय असणार आहे तर अगदी परफेक्ट असा तो आकार हा तयार होतो. त्यानंतर पुन्हा आणखी लगेच साईडला आपण ठेवायचं आणि अशाच प-, प्रकारे आपण आता संपूर्ण जेवढं आपल्याला गाठी माळ लहान मोठी बनवायची ह्या पद्धतीने आपण ही गाठी माळ तयार करून घ्यायची. अशाच प्रकारे आता आपण संपूर्ण माळ ही तयार करून घेतली. तर ते पहिले मी करून दाखवले. त्यानंतर जर तुमच्याकडे चॉकलेट वगैरे बनवायचं अशा पद्धतीचा साचा असेल प्लॅस्टिकचा, त्याला देखील आपण तूप लावून घ्यायचं, व्यवस्थित आपण दोरा सेट करून घ्यायचा आणि त्यानंतर पुन्हा आणखी त्यामध्ये आपण हे सिरप टाकून त्याला सेट करून घ्यायचं. तर दोघेही प्रकाराचे आपले तयार झाले. अशा पद्धतीने मी यांना व्यवस्थित सेट करून घेतले. त्यानंतर लगेच आपण यांना पंधरा ते वीस मिनिटं गार होऊ देऊया. जर आपलं परफेक्ट सिरप तयार जर तयार झालेलं असेल तर पाच मिनिटाच्या आत हे फॅनखाली ठेवल्यानंतर तयार होतात. जर आपलं सिरप थोडं तरी कच्चं म्हणजे गोळी व्यवस्थित झाली नसेल तर ते सेट व्हायला थोडा वेळ घेतं. तर अशा पद्धतीने अगदी सहज आपल्या प्लेटला अजिबात न चिपकता अगदी लगेचच ते निघालं आहे. आणि जे काही आपण पुन्हा आणखी प्लास्टिकच्या साच्यामध्ये बनवून घेतलेलं ते देखील अगदी सहज डिमोल्ड आपण त्याला करून घेऊ शकतो. तो देखील आकार अगदी छान स्टार आकार चांदणीच्या आकाराचा ते देखील अगदी परफेक्ट अशी आपली गाठी माळ ही तयार झाली. आपल्याला हवी तशी लहान मोठे आपण याला करून घेऊ शकतो. रेसिपी आवडली असेल नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, चॅनलला सबस्क्राईब करा.